तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. खातेदारांना बँक खात्यासाठी ठेवता येतील चार नॉमिनी. बँकिंग सुधारणा विधेयकाला राज्यसभेत ध्वनिमताने मंजुरी. इतर सहकारी संस्थांना सुधारणा लागू नाहीत. कराडसह गँगच्या विरोधात सबळ पुरावे. निकम यांनी बत्तीस मिनिटात मांडला घटनाक्रम. महागडी इलेक्ट्रिक वाहने स्वस्त, सहा टक्के कराचा निर्णय मागे घेणार. अधिकारी आणि मंत्र्यांना इलेक्ट्रिक गाड्या देणार. ऐंशी टक्के वाहने ईव्ही होण्यासाठी प्रयत्न. आदित्य ठाकरेंनी नैतिकतेपोटी राजीनामा द्यावा, सत्ताधारी पक्षांच्या आमदारांचा विधानसभेत गदारोळ. आदित्य ठाकरेंची नार्को टेस्ट करा, भावना गवळी यांची मागणी. संतोष देशमुख हत्याकांड हा गुन्हेगारी कट, ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचा न्यायालयात युक्तिवाद. शिंदेंकडून ठाकरेंचा मिस्टर बीन असा उल्लेख, त्यांनी शिवसेना काँग्रेसच्या डस्टबिनमध्ये टाकली, आम्ही बाहेर काढली. दिशा सालियनचा मृत्यू डोक्यावर जखम झाल्यामुळेच, पण बलात्कार नाही, पोस्टमॉर्टम रिपोर्टसमोर. दिशाच्या तोंडातून आणि नाकातून रक्त येत होतं, तिच्या शरीरावर जखमा झाल्याचं पोस्टमार्टम अहवालात नमूद करण्यात आलं. दंतकथेतून तयार झालेले वाघ्या कुत्र्याचे स्मारक रायगडावरून हटवावे, संभाजीराजेंची मागणी. कुणाशीही चर्चेची तयारी, समिती स्थापन करून चर्चा घडवावी. रोजगार व सुविधांअभावी गावी पडली ओस, कोकणातील लोकांची मुंबई, पुणे व कोल्हापूरकडे धाव. गावी राहणाऱ्या मुलांची लग्ने होत नाहीत, अनेक कारणांमुळे शहरांचे आकर्षण वाढले. हेही अधिवेशन संपलं, पण विरोधी पक्षनेता नाहीच. मोदींप्रमाणे फडणवीसही विरोधी पक्षनेतेपदासाठी विरोधकांना पाच वर्षे झुलवणार. दुबई ते मुंबई रेल्वे उभारण्याचा अमिरातीचा विचार, तब्बल दोन हजार किलोमीटरचा रेल्वे मार्ग समुद्राखालून जाणार. तेल व पाण्याच्या आयात निर्यातीचाही विचार. खंडणी हेच खुनाचे कारण, वाल्मिक कराडच प्रमुख सूत्रधार, ॲडव्होकेट निकम यांचा युक्तिवाद. आरोपींच्या वकिलांनी आरोप फेटाळले. पोलीस कोठडीत प्रशांत कोरटकर पोपटासारखा बोलू लागला, इंद्रजित सावंतांना फोन केल्याची कबुली दिली. विनापरवाना झाड तोडल्यास लाखाचा दंड, सर्वोच्च न्यायालयाचा इशारा. झाडांची कत्तल करणे मनुष्याच्या हत्येपेक्षाही घातक. गोंधळ न होताही लोकसभेचे कामकाज तहकूब, ओम बिर्ला यांचा नियमांचा हवाला देऊन राहुल गांधींना सल्ला. आरशात बघून वारसा सांगता येत नाही, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य. निवडणूक निकालानंतरही शहाणपण आले नसल्याची टीका. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.